आज बनवायचे आहेत रवा बेसनाचे लाडू. त्यासाठी दोन प्याल्यांनी हा रवा घेतलेला आहे, बारीक रवा, आणि एक प्याला बेसन पीठ आहे आणि हे तूप घेतले. हे पण पूर्ण प्याला भरून घ्यायचे, पण आत्ता टाकायचं एवढं, नंतर परत जेव्हा लाडू वळायचे तेव्हा अजून टाकणार आहे. आणि ह्याच प्याल्यानी अडीच वाटे आपल्याला अडीच प्याले साखर टाकायची आहे याचा पाक करून. तीन टाकायची नाही आहे, कारण आजीबाईंचं असं म्हणणं आहे की त्यांनी जास्त गोड होतात. तेव्हा आपण आजीच्या पद्धतीचे लाडू आज बघ करून बघूयात. तेव्हा पहिल्यांदा रवा मी कढईमध्ये टाकते. रवा छान मीडियम आचेवर मस्त भाजून घ्यायचा आहे गुलाबी रंगाचा. जर जास्त फ्लेमवर भाजला तर तो थोडासा जळाल्यासारखा होतो आणि त्याचा एक वेगळा वास लाडवांना लागतो. आणि कच्चाही कधी कधी काही कच्चा आणि काही रवा जास्त लाल होऊ शकतो. त्यामुळे थोडासा एकदा कढई तापलेली असेल तर थोडं मध्यम आचेवर छान गुलाबी रंगावर रवा मस्त भाजला गेला आहे. थोडं तूप टाकलं होतं मी. वाव, आता याला बंद करूयात. बेसन भाजून घ्यायचं नंतर. खूप छान भाजला गेला. आता भाजून घ्यायचं आहे एक फुलपात्र बेसन. ते एकदम लहान गॅसवर भाजायचे, म्हणजे छान त्याचाही गुलाबी रंग येईल आणि लाडवांना खूप छान रंग येतो, एकदम परफेक्ट. आणि थोडं असं भाजते, मग तूप टाकते. लहान गॅसवर खूप छान मस्त गुलाबी रंगावर भाजले, छान कलर आला, एकदम मस्त रंग आला. त्यामुळे लाडवांनाही फार छान रंग येतो. फक्त पेशन्सनी भाजावे लागतात हे. ते छान भाजलं आहे. हे रव्यामध्ये आपण काढून घेऊयात आणि मग पाक करायला ठेवायचा आहे. एक तरी तरी पाक करायचा आहे आपल्याला. रवा आणि बेसन सगळं एकत्र करून घेतलं. आता बनवायचा आहे पाक.
ज्या मापाने बेसन पीठ घेतलं होतं त्यांनीच दोन प्याले साखर घेतली आहे. त्याच्यामध्ये दोन प्याले पाणी टाकायचं आहे, जेणेकरून एक तारी पाक बनवून घ्यायचा आहे. पाकालाही छान रंग आला आहे, पण पाकाची आपल्याला टेस्ट करायची, ताटलीमध्ये घेऊन बघायचं आहे. अजून पसरतो आहे नाही, अजून झालेला नाही आहे. पाक झाला आहे का ते बघूयात. आपल्या डिशमध्ये एक थेंब घ्यायचा आहे. हां, पडतोय छान. दोन मिनिट ठेवूयात. शेवटचा थेंब तार तार आता तुटली आहे. छान झालं. यातच बदामाचे तुकडे थोडे टाकून घेऊयात पाकातच. आणि पाकाची एक वाफ गेली की हा गरमच पाक आपल्याला रवा बेसनामध्ये ओतायचा आहे. मस्त रंग आला आहे. आजीने तीन वाट्या रवा बेसनला फक्त दोन वाटी साखर दिलेली आहे, कारण साखर आहे जाड आणि आजीला साखर जास्त खायची नाही आहे.
नाही, दोन मसाले.
दोन फुलपात्र रवा, एक फुलपात्र बेसन, एक फुलपात्र तूप आणि दोन फुलपात्र म्हणजेच प्याले साखर. त्याची फास्ट गाठी असतील तर मोडून घ्यायच्यात काही. वाव, मस्त रंग आला एकदम झक्कास. आपण जायफळ घालून घेऊयात.
आणि थंड होण्याच्या आत हे लाडू बांधायचे आहेत. जेव्हा रवा थोडासा काय होईल, पाकामध्ये पाक शोषेल, थोडेसे बांधण्यासारखं झालं की छान लाडू बांधून घ्यायचे आहेत. छान लाडू बांधले जात आहेत. थोडं कोमट असतानाच लाडू बांधायचे. मस्त रंग आलाय लाडूला. वा, खूप थंड झाल्यावर कदाचित लाडू बांधल्या जाणार नाही. आई तुला देऊ का? चेअरवर बसते.
मी इथे उभं राहून बांधते दे मला.
हां, उभं राहून बांध. हो, तसं कर. आईला खाली बसता येत नाही, त्यामुळे आई बांधेल. मस्त झालाय लाडू. फास्ट बांधायचे. गरम बांधायला लागतं म्हणून लाडू दोन्हीकडनं बांधणं चालू आहेत. छान झालेले आहेत. दोघींचे बांधणं चालू आहेत, त्यामुळे आकार वेगळे वेगळे आलेले आहेत. वा, असे हे रव्या बेसनाचे लाडू तयार. आजीने साखर कमी टाकल्यामुळे अजून एक फायदा झालाय, कमी साखर पोटात जाणार आहे. काय आजीबाई, हो की नाही?
हो, साखर कमीच पाहिजे.
हम्म हम्म पण लाडू बांधला गेला पाहिजे.
हम्म.
थोडा कोमट कोमटच बांध बांधल्या जातोय तो, थंड झाल्यावर कदाचित जाणार नाही. पण कमी साखर गेली एवढं मात्र नक्की. त्याच्यामुळे लाडू फास्ट बांधावे लागणार आहेत, फास्ट. वा, माझ्या देव दे आई, जास्तीचं असेल तर.
जास्ती कसं चालू?
नाही का?
तुझंच टाक माझ्या ह्याच्यात.
नाही नाही, माझं हो चालू आहे तिकडे.
शंभर तूप टाकलं तुझं म्हणून म्हणाले.
लाडू मस्त वळल्या गेले, रंगही छान आलाय. वा, आजीच्या पद्धतीचे लाडू तयार झाले बुवा. आई रंग मस्त आला ग. काय
हम्म.
रवा आणि बेसन छान भाजल्यामुळे बघ, तुझ्या पद्धतीमुळे काय केलं. याच्यात मध्ये नको टाकू एखाद्या वेळेस ते.
आलं मुद्दाम टाकलं, चटण्याचं काढलं ना.
हम्म हम्म बरं बरं बरं.
कुकरच्या शिट्ट्या टाकल्या. काय
असे रवा बेसनाचे लाडू तयार खाण्यासाठी.